ओम शांती. आज आहे सोळा सहा दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, सदैव आनंदामध्ये राहा की आम्हाला कोणी देहधारी शिकवत नाही. अशरीरी बाबा शरीरामध्ये प्रवेश करून खास आम्हाला शिकवण्यासाठी आले आहेत. प्रश्न आहे, तुम्हा मुलांना ज्ञानाचा तिसरा नेत्र कशाकरिता मिळाला आहे? उत्तर आहे, आम्हाला हा ज्ञानाचा तिसरा नेत्र मिळाला आहे आपल्या शांतीधामला आणि सुखधामला पाहण्याकरिता. या डोळ्यांनी जी जुनी दुनिया, मित्र, संबंधी इत्यादी जे काही दिसते त्यांच्यामधून बुद्धी काढून टाकायची आहे. बाबा आले आहेत कचऱ्यातून काढून फूल अर्थात देवता बनविण्यासाठी, तर अशा बाबांचा मग रिगार्ड देखील ठेवायचा आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे, विकर्मांपासून वाचण्याकरिता बुद्धीची प्रीत एका बाबांवर ठेवायची आहे. या सडलेल्या देहाचा अभिमान सोडून द्यायचा आहे. दुसरा पॉइंट आहे, आपण वॉरियर्स आहोत. या स्मृतीने मायारूपी शत्रूवर विजय प्राप्त करायचा आहे, त्याची पर्वा करायची नाही. माया गुप्त रूपामध्ये खूप प्रवेश करते, त्यामुळे तिला पारखायचे आहे आणि स्वतःला सांभाळायचे आहे. आजचे वरदान, मनसा वाचा आणि कर्मणीच्या पवित्रतेमध्ये पूर्ण मार्क घेणारे नंबर वन आज्ञाधारक भव. स्पष्टीकरण आहे, मनसा पवित्रता अर्थात संकल्पांमध्ये देखील अपवित्रतेचे संस्कार इमर्ज होऊ नयेत. सदैव आत्मिक स्वरूप अर्थात भावाभावाची श्रेष्ठ स्मृती राहावी. वाचेमध्ये सदैव सत्यता आणि मधुरता असावी. कर्मामध्ये सदैव नम्रता, संतुष्टता आणि हर्षित मुखता असावी. याच आधारावर नंबर मिळतात आणि अशा संपूर्ण पवित्र आज्ञाधारक मुलांचे बाबा देखील गुणगान करतात. तेच आपल्या प्रत्येक कर्माने बाबांच्या कर्तव्याला सिद्ध करणारे समीप रत्न आहेत. स्लोगन आहे, संबंध, संपर्क आणि स्थितीमध्ये लाईट अर्थात हलके बना, दिनचर्येमध्ये नाही. ओम शांती.